नमस्कार मित्रांनो, मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. आजपासून जवळ 5 दिवसाआधी माझ्यासोबत एक स्कॅम करायचा प्रयत्न केला होता एका लेडी व्यक्तीनी. सांगतो पुन्हा डिटेलमध्ये की नक्की तिने कसा स्कॅम करायचा प्रयत्न केला आणि मम्मी नंतर काय केलं. सगळ्यात पहिले जी 30 तारखेला जवळपास 6:30 वाजताची आपल्याला ट्रिप लागली होती. ऐरोलीवरून नेरूळला ड्रॉप होता. तर नॉर्मली आपण काय करतो, जेव्हा आपण लोकेशनवरती पोहोचतो तेव्हा आपण कॉल करतो. नॅरो रोड होता आणि पाऊस हलका हलका चालू होता. तर त्याच्याने काय झालं की जे मिरर होते साईडचे ते विजिबिलिटी डायरेक्ट झिरो. पाठीमागची काच पण पूर्णपणे अशी फॉगी झाली होती, म्हणजे पाठीमागचं काही दिसत नव्हतं. कस्टमरच्या लोकेशनवरती तर आलो होतो, पण कस्टमरला कॉल करतो तर कॉल लागेना, मेसेज करतो तर मेसेजचा रिप्लाय देत नाही. तर नंतर मी तिथे थांबलो, पार्किंग लाईट आपली चालू केली अशी आणि थांबलो तिथे. ती अचानक व्यक्ती प्रकट झाली आणि मी तिला सुरुवातीला पहिलाच बोललो की मी तुम्हाला कॉल केला, मेसेज पण केला, तुमचा कॉल लागत नाही आणि मेसेजचा रिप्लाय पण दिला नाहीत. तर ती बोलली की अरे मी बोलते ते ब्लॉक केलं आहे. अननोन कॉल जे येतात ना, ते येतात ना स्पॅम जंकमध्ये, ते बोलते मी ब्लॉक केलं आहे. तर मी बोललो की जर ठीक आहे, मग ॲटलिस्ट मेसेजचा रिप्लाय तर द्या. बोलतात की तुझे बोलते मेसेज आलेच नाही. तिथे मला थोडासा डाऊट झाला. दुसरी गोष्ट डाऊट होण्याची ती गोष्ट म्हणजे अशी की जेव्हा एक व्यक्ती असतो तेव्हा पाठीमागं बसतो, ही व्यक्ती पुढे येऊन बसली. म्हणजे ठीक आहे चल, हा पण डाऊट थोडासा आपण इग्नोरच करूया की हा बसली असेल, तिचा काही इंटेन्शन वगैरे नसेल, ती बसली असेल. पण जेव्हा आम्ही हायवेला, म्हणजे जेव्हा मी हायवेला लागतो तेव्हा ती जास्त म्हणजे फ्रँक होण्यासारखी म्हणजे प्रयत्न करते. म्हणजे लाईक विंडो खाली करून बोलते की अरे मस्त वातावरण झालंय, समोसा खायची क्रेविंग होते. मी बोललो ठीक आहे, जर जाता जाता आपल्याला भेटला तर मला घ्यायला काय हरकत नाही. उबरच्या कस्टमरला शेवटी आपण बोलतात ना की त्यांच्या मनासारखंच करायचा प्रयत्न करतो. तर मग समोसा तर भेटलाच नव्हता. सिगरेटचं एक ते टपरी दिसली. बोलतात की इथे थांबशील का? मी बोललो का? बोलते की मला ते सिगरेट पण घ्यायचं. मी बोललो बघ सिगरेटचा त्रास तर आपल्याला होतो, मी सिगरेट वगैरे काही पित नाही आणि मी कोणाला अलाव पण करत नाही, पण पाहिजेच असेल तर पिऊ शकतेस, पण चुकून पण त्रास झाला नाही पाहिजे, नाही तर मग मी फेकायला लावेन. आणि मी थोडासा असा कडक वेमध्ये बोललो. तो बोलला की हां ठीक आहे. सिगरेट पिता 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 तिने बाबा तिचं वय काय आहे, तिचं नाव काय आहे, ती राहते कुठे, तिचे वडील काय करतात, ती काय करते, तिचा बॉयफ्रेंड काय करतो, तो कुठून येतो भेटायला, काय येतो, ती पूर्ण म्हणजे फ्रँकच होते लिटरली. मी तिथे मला असा डाऊट झाला की यार एवढा कोण कसा फ्रँक होऊ शकतो. म्हणजे ठीक आहे. मग मी तिला नाव विचारलं, तिचं नाव काहीतरी भलतंच तलतच होतं आणि ट्रिपमध्ये नाव वेगळं होतं. मी बोललो की ह्या नावमध्ये फरक काय? बोलतात की हा, बोलते मी असंच ठेवलंय. तिसरा डाऊट की हा नाव पण उलटा फुलटा यायचा. म्हणजे तिने ट्रिपमध्ये नाव वेगळं होतं, जसं येतात ना अंकिता, सायली, निकिता बिकिता असे नाव येतात ना, तिचं काहीतरी भलतंच नाव होतं आणि तिचं रिअलिटी नावमध्ये वेगळं होतं. तर ठीक आहे. नंतर मग समोसाची टपरी भेटली, म्हणजे ते हातगाडी भेटली, तिथं समोसा खायला थांबली.
थांबली नाही, मी सॉरी, समोसा घेतला, गाडीतच खात होती. मी बोललो की अरे यार, आपण कुठेतरी चुकतोय, म्हणजे काहीतरी लफडा वाटतोय मला. म्हणजे कसं माहितीये का, टाइमपास बोलतात ना, जितकं होईल तितकं टाइमपास करण्याचा प्रयत्न करत होती ती व्यक्ती. तर ठीक आहे, मी बोललो आता चला निघूया इथून. निघालो आणि जसंच नेरूळमध्ये एंटर झालो, मला आठवते आपला DY पाटीलच्या इथून मी थोडासा पुढे होऊन एक तो राईट साईडला टर्न होता, सर्कलच्या थोडासा पुढे तिला ड्रॉप करायचा होता. आणि जसं तो सर्कल मी मारला, 700 मीटरच्या अंतरावरती होतं ते लोकेशन. आणि ती काय बोलली असेल, अरे माझं बोलते ना सबस्क्रिप्शनमध्ये पैसे बोलते कट झालेत, माझ्याकडे बोलते अकाउंट बॅलन्स बोलते डायरेक्ट बोलते झिरो झालाय. मी बोललो अकाउंट बॅलन्स झिरो झालाय, ठीक आहे, कॅश तर असेलच ना, कॅश कॅरी करतात लोक अकाउंट बॅलन्स झिरो झिरो होतात तेव्हा. बोलतात की नाही नाही बोलते कॅश पण नाही. मी लावले मित्रांना फोन, मैत्रिणीला लावला, मित्राला लावला, बॉयफ्रेंडला लावला, सगळ्यांना फोन लावला, कोण पैसे देईना. मग ती काय बोलली, बोलते की एक काम कर, बोलते माझा बोलते मोबाईल नंबर घे आणि मी तुला आहे ना 10 ते 15 मिनिटानंतर बोलते हे करते, गुगल पे करते, म्हणजे जेणेकरून तुला पण नेक्स्ट राईडला प्रॉब्लेम नाही होणार. मी बोललो नाही, मी कोणावरती भरोसा ठेवत नाही, पेमेंट आहे ते आत्ताच करावं लागेल, नाहीतर मी तुम्हाला उतरूनच देणार नाही. मग ती बोलली की थांब मी आता अजून एक कोणाला कॉल करते. तिने माझ्यासमोर कॉल केला, ते बोललं की हा मी सेंड करते. तिची मैत्रीण होती कोणतरी, सेंड करते. जसा कॉल कट केला तिने लगेच गुगल पे स्कॅन केला QR code आणि लगेच पेमेंट केला. मी बोललो अरे यार, कॉल कट केल्यानंतर समोरचा व्यक्ती पेमेंट करायला ॲटलिस्ट 1 ते 1.5 मिनटं लागतो, हिने 3 ते 4 सेकंदामध्ये पेमेंट केला. म्हणजे ह्याचा अर्थ असा की तिच्याकडे ऑलरेडी पैसे होते, पण ती प्रयत्न करत होती की स्कॅम करायचा किंवा हा माझ्या ह्याच्यामध्ये येईल, बोलता बोलता मध्ये येईल, भरोसा ठेवेल आणि मी निघून जाईल आणि ह्याला कधी पैसे देणारच नाहीत. तर हे जे स्कॅम आहेत नाही फालतू, हे हे खूप चिंदी स्कॅम आहेत आणि कोणी समजून जातो की हा स्कॅम करायचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला स्कॅमच करायचा आहे ना, तुम्ही डायरेक्ट बंदुकीची गोळी ठेवा इथे डोक्यावरती, नाही डायरेक्ट चाकू डायरेक्ट घुपसा की मी पैसे पैसे देणार नाही. असं काहीतरी मोठे स्कॅम करा, तर मग एखाद्याची फाटून हातात येईल. हे असे चिंदी स्कॅम, मी तुला नंतर हे करते, प्रेमाने बोलणार, लाडागोडी लावणार, भाई ते तुमच्या घरी. हे काय आहे म्हणजे काय काय फालतूगिरी. हे माझ्यासोबत पहिल्यांदा झाला, ते पण उबरमध्ये झाला. मी रिपोर्ट नाही, सॉरी, तुला रेटिंग तर खराबच दिली आहे. पण काय आहे धंदे भाई, काय फालतूगिरी. हे तुमच्यासोबत कधी असं झालंय का? एकदा झालं असेल ना तर नक्कीच सांगा मला. मला त्या व्यक्तीचा राग पण आला होता आणि माझा असं पण झाला होता की मी हे मोबाईल काढून त्याची व्हिडिओ रेकॉर्ड करावी. परत विचार केला की जाऊ दे यार, कुठे ना कुठे कर्माची फलं भोगणारच आहे, कर्मावर सोडून देऊया. आणि जी जनरेशनमध्ये होती ती जेनझी जनरेशनमध्ये होती, ती 23 इयर्स ओल्ड समथिंग काहीतरी होती. आणि यार मी बोलणार तर नाही जास्त, पण विचित्र वागत होती बाई ती व्यक्ती.
आता ठीक आहे, आपल्यासोबत जे झालं ते झालं. मी माझा पूर्ण एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर केला, पण मी एवढंच बोलेन की भाई, कोणावरती विश्वास ठेवू नका. मुलगा असू दे, मुलगी असू दे, माई असू दे, म्हातारा असू दे, डोंगर असू दे, कोणीही असू दे, ही लाईनच अशी आहे की या लाईनमध्ये कोणीही कोणावरती विश्वास ठेवू नये. तर हा माझा एक्सपिरियन्स होता 30 तारखेसोबत तो माझा झाला होता. आता करंटली 5 तारीख आहे आजची आणि मला असं वाटलं की कुठं ना कुठं आपला एक्सपिरियन्स शेअर केला पाहिजे, म्हणून मी शेअर केला. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का आणि तुम्ही सिच्युएशन कशी मॅनेज केली हे पण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, बाय बाय.